नमस्कार, कसे आहेत तुम्ही?
नमस्कार. मस्त.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे, कारण की आज आपण व्हिडिओमध्ये कोमलला काही प्रश्न विचारणार आहे. कोमल, मला सांग की तू बॉडीचे हेअर रिमूव्ह करण्यासाठी काय वापरतेस? कदाचित तुझं उत्तर असेल रेझर, हेयर रिमूव्हर क्रीम किंवा मे बी तू वॅक्स वगैरे करत असशील. हां, पण हे जे सगळे जे मेथड्स आहेत ना, आता ते लुप्त होत चालले किंवा जुने होत चालले.
जुने.
आणि तुला एक सांगतो मी, जर कधी आता आपण रेझर यूज केलं, रेझरचा एक प्रॉब्लेम असतो जे की तुला माहिती आहे, कट्स वगैरे लागतात, कारण की आपले केस जे असतात ते सरळ नसतात.
सरळ नसतं ते.
आणि काही लोकांच्या बाबतीत असंही होतं की जे केस वाढतात ते नंतर ते जाड वाढत असतात.
जाड.
हां, तर त्यामुळे ते पण एक वेगळंच झालं वापरण्यासारखे.
हां.
पण जर कधी तुला रेझर वापरायचं नसेल किंवा हेअर रिमूव्हर क्रीम वापरायची नसेल किंवा वॅक्स वापरायची नसेल, त्याचा एक अल्टरनेटिव्ह उपाय देतो मी तुला. काय माहिती आहे?
चालेल.
काय काय माहिती आहे का?
नाही माहिती.
ते बघा, परी तिकडे बसलेली आहे, दिसली की तुम्हाला बाहेर? हां, तर आपण परी कोमलला जे आहे ना एक अल्टरनेटिव्ह उपाय देणार आहोत. तर तुम्हाला दिसत असेल आता स्क्रीनवर, हे बघा, हे आहे न्यूडचा hair remover spray for men आणि वुमेन. हे मेन आणि वुमेनसाठी दोघांसाठी चालतं आहे. पॅराबिन फ्री आहे. 100 mlची बॉटल आपल्याकडे आहे. तर याला यूज करण्यासाठी सरळ हे बघा, कोमलच्या हातावरची केस पहिले बघून घ्या, वाढलेले. दाखव कोमल, हे बघा केस दिसत आहे का तुम्हाला? हां, तर हे सगळे केस आता वाढलेले, कारण की कोमल बरेच दिवसापासून वॅक्स वगैरे केलेलं नाही आहे. तर आपण सरळ याला स्प्रे करणार आहोत कोमलच्या हातावर. हे बघा, तर हे बघा, काही अशा प्रकारे आपण स्प्रे करणार आहोत. हा फोम स्प्रे नाही आहे, हा डायरेक्टली लिक्विड, हा लिक्विड स्प्रे आहे.
स्प्रेवाले लिक्विडमध्ये.
तुम्हाला एक 5 मिनटापर्यंत ठेवायचं आहे याला, आणि 5 मिनटानंतर डायरेक्टली केस जे आहे ते डायरेक्टली निघून जाणार आहे. आपण डायरेक्टली कपड्यानं पुसून घेणार आहोत एक 5 मिनटानंतर. तुम्हाला बघू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्हाला हा स्प्रे जो आहे तो लावायचा आहे आणि एक 5 मिनटापर्यंत होल्ड करायचा आहे. आणि होल्ड केल्यानंतर हे जे केस आहे ते सगळे ऑटोमॅटिकली निघून येणार आहे. कोमल, आतापर्यंत कोणकोणते ट्रीटमेंट वापरलेले आहेत केस रिमूव्ह करण्यासाठी?
वॅक्सच.
वॅक्स वापरलेली आहे, रेझर नाही वापरलं कधी?
नाही, रेझर नाही वापरला.
तर 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण डायरेक्टली वाईप करून बघूया कोमलचे हाताचे केस निघले का. तर ऑलरेडी बारीक बारीक केस आलेले ते बघा, दिसत असेल तुम्हाला. ते केस वगैरे सगळे काही निघून गेलेत बघा. दोन्ही हात दाखवा आता. तर बघा, इकडं तुम्हाला केस दिसत असतील आणि इकडे बघा नॉर्मली हे झालेले आहेत. इकडून असं दाखव, हे बघा. तर ह्या पद्धतीने तुम्हाला यूज करायचं आहे बघा हे.
मस्त. तर हा जो स्प्रे आहे न्यूडचा, हा तुम्ही मेन आणि वुमेन दोघांसाठी वापरू शकता. तर हा आता मी माझ्या हँडवर तुम्हाला ट्राय करून दाखवणार आहे. तर तुम्हाला सिम्पल असं लावून धरायचं आहे आणि सिम्पल असा स्प्रे करायचा आहे. याच्यामध्ये फोम नसल्यामुळे हे डायरेक्टली स्प्रे तुमच्या हातावर पूर्णपणे तुम्हाला पसरून द्यायचं आहे आणि एक 10 मिनिटापर्यंत वाट बघायची. हार्डली हार्ड 10 मिनिटापर्यंत तुम्हाला हे तुमच्या हातावर ठेवायचं आहे. जेवढेही तुमच्या हँडवर हेअर्स असतील तेवढे तुम्हाला, म्हणजे हँडवरचे नाही कुठलेही काढू शकता, काय नाही. आता मी माझ्या हँडला पूर्णपणे मारून दिलेले बघा, जिथे जिथं मला वाटतं हेअर आहे तिथे तिथं एकदम ओके पद्धतीनं मारून दिलेले आहे. आणि असंच तुम्हाला वेट करायचं आहे एक 10 मिनिटापर्यंत. 10 मिनिटानंतर याला तुम्हाला पूर्णपणे पुसून घ्यायचं आहे फक्त ओल्या टावल्यानं किंवा जे आपला व्हाईट पेपर असतात त्यांना हे पूर्णपणे निघून जाणार आहे. मी थोडं अजून हँडवर मारून घेतो बघा, जेणेकरून कुठलेच केस असे राहिले नाही पाहिजे. कट कर. केलं. तर आपल्याला 10 मिनटं झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण केस काढायचे बघू शकता, पूर्ण हेअर जे आहेत एकदम निघून जात आहे एकदम सॉफ्टली पद्धतीने. कुठल्याच प्रकारची मेहनत वगैरे लागत नाहीये, फक्त तुम्हाला कपड्यानं किंवा टिश्यूनं पुसून घ्यायचं आहे. तर मी हे कपड्यानं पुसून घेतोय बघा. आणि केसाच्या अपोजिट साईडला तुम्हाला वरती हे करायचं, पुसायचं आहे, जेणेकरून ते पूर्णपणे जे आहे केस वगैरे हातावरचे निघून गेले पाहिजे. आता मी पूर्ण साफ करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर फायनली बघू शकता आपल्या हाताचे हेअर्स पूर्ण रिमूव्ह झालेले छान एकदम प्रकारे. तर हे तुम्ही मेन्स आणि वुमेन्स दोन्हीसाठी वापरू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही नक्की प्रोडक्ट बाय करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. तर या पद्धतीनं तुम्ही यूज करू शकता. तर कोमल पूर्ण अंगाला वॅक्स करून घेणार आहे या स्प्रेनं. तर जर कधी तुम्हाला हा स्प्रे हवा असेल तर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे बघा, ती तुम्ही बाय करू शकता. सोबतच जर कधी तुम्हाला ऑनलाईन बाय करायचं असेल तर www.everteen.nude.comवरून हे प्रोडक्ट बाय करू शकता. सोबत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मिशोवरसुद्धा अवेलेबल आहे. आणि हा जो क्रीम आहे किंवा ही जी हेयर रिमूव्हर स्प्रे आहे हा तुम्हाला 10 सेकंदापेक्षा जास्त यूज नाही करायचा आहे, 10 मिनटापेक्षा जास्त, सॉरी 10 मिनटापेक्षा जास्त यूज नका करू, याला 10 मिनटापर्यंतच यूज करा. आणि याची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता आणि प्रोडक्ट बाय करू शकता.